समस्त बैलगाडी मालक, चालक आणि समस्त चाहत्यांचा पुन्हा एकदा समस्त ग्रामस्थ मंडळ गुळूंचे कर्नलवाडी यांच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद आहे. आणि विशेषतः आजच्या मैदानासाठी मोलाचं सहकार्य लाभलं अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य आणि त्याचबरोबर अखिल भारतीय बैलगाडी संघटना पुरंदर तालुका सर्व पदाधिकारी सदस्य यांचा सुद्धा पुन्हा एकदा समस्त ग्रामस्थ मंडळ गुळूंचे कर्नलवाडी यांच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद आहे. आजच्या गुळूंचे कर्नलवाडीकरांच्या मैदानामध्ये जवळजवळ गटाचे अठ्याहत्तर फेरे झाले, सेमीचे नऊ फेरे झाले, बॅनरवरती आठच बक्षीस होती, परंतु या ठिकाणी बैलगाडी मालकांचं हित जाणण्यात जाणण्याचं काम केलं आणि आयोजकांनी या ठिकाणी नवव्या बक्षिसात वाढ केली आणि त्याचबरोबर एक फायनलचा फेरा झाला. त्या फायनलच्या फेऱ्याचा निकाल या ठिकाणी पंचांनी दिल्यानुसार जाहीर केला जातोय. भव्य आणि दिव्य असं गुळूंचे कर्नलवाडीकरांचं यात्रेचं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. आजच्या मैदानातील आठव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, नवव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक नऊ वरती धावलेली गाडी नवखंडनाथ प्रसन्न मयूर सरस पंधरे सुट्टी मेकर उदयदाजी कदम सोनकसवाडी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये नववा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाली आरवी करण साहेब गुणावत, राजेवाडी जालना, मयूर शेठ सनस, स्वप्नील शेठ सनस, सोनकसवाडी पंधरे, उदयराजी कदम यांचा या ठिकाणी मल्हार पाला आणि त्याच्या जोडीला माऊली फॅन्स क्लब गिरवी, संजय सरगर गिरवीकरांचा माऊली पाला. माऊली आणि मल्हार आजच्या भव्य आणि दिव्य अशा ज्योतिबा आणि ज्योतिर्लिंग यात्रेच्या गुळूंचे कर्नलवाडीकरांच्या मैदानातील नवव्या क्रमांकाचे मानकरी ठरले.
आजच्या गुळूंच्या आणि कर्नलवाडीकरांच्या यात्रेच्या मैदानातील आठ नंबरचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक एक वरती धावलेली गाडी भैरनाथ प्रसन्न तावसी विराज भैया चव्हाण यांचा काळीस तुषार सेठ या गाडीचा आठवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाली सुधीर पैलवान समीर जाधव डोंबावाडीकरांचा काजल पाला आणि त्यातला तुषार धडस पिराळीकरांचा येडा राघव पाला. येडा राघव आणि काजल आजच्या भव्य दिव्य अशा ज्योतिर्लिंग आणि ज्योतिबा यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या गुळूंचे कर्नलवाडीकरांच्या मैदानातील आठ नंबरचे मानकरी ठरले.
आजच्या मैदानातील सात नंबरचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक आठ वरती धावलेली गाडी जय हनुमान प्रसन्न ओम नमो आदेश पलवान ग्रुप शनी शिंगणापूर पलवान किशोर राजळे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सातवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाली ओम नमो आदेश पैलवान ग्रुप शनी शिंगणापूर साईनाथ भाऊ भवार, रामचंद्र कदम, कुणाल विधाते, किशोर राजळे चिपळूण यांचा घरचा असा आज पाला चित्रे आणि बिरजा. चित्रे आणि बिरजा आजच्या भव्य दिव्य अशा ज्योतिर्लिंग आणि ज्योतिबा यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या गुळूंचे कर्नलवाडीकरांच्या मैदानातील सात नंबरचे मानकरी ठरले.
आजच्या मैदानातील सहा नंबरचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक दोन वरती धावलेली गाडी आई काळूबाई प्रसन्न विश्वजित शिवराम जांभरे होळकरवाडी पुणे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सहावा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाली गोरक्षक पंडितदादा मोडक वडकी पुणे, कुमारी सई विवेक भाऊ मोडक वडकी पुणे यांचा या ठिकाणी भारत केसरी किताबाचा बैजा पाहिला आणि तिथला वजीर पिस्तूल ग्रुप नांदेगाव मुळशी यांचा पिस्तूल पाहिला. पिस्तूल आणि बैजा आजच्या ज्योतिर्लिंग आणि ज्योतिबा काटेबारस यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या गुळूंच्या कर्नलवाडीकरांच्या मैदानातील सहा नंबरचे मानकरी ठरले.
आजच्या गुळूंचे कर्नलवाडीकरांच्या मैदानातील पंचम क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक सात वरती धावलेली गाडी पैलवान विराज नानासाहेब पिसे मामा बाचे जुगलबंदी पठारवाडी आणि मादाबुवा बाकरवाडी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाली पैलवान विरानासाहेब पिसे पठारवाडी, मामाबाची जुगलबंदी पठारवाडी, मादाबुवा भाकरवाडी यांची नवीन खरेदी या ठिकाणी साहेब्या पाला आणि त्यातला प्रशांत काटे शिरप्या ग्रुप नाशिक, संपत गाडगे दिनकर गाडगे फलटण, सोमा ड्रायव्हर कर्डक यांचा शंभू पाला. शंभू आणि साहेब्या आजच्या भव्य दिव्य असा ज्योतिर्लिंग आणि ज्योतिबा काटेबारस यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या गुळूंचे कर्नलवाडीकरांच्या मैदानातील पाच नंबरचे मानकरी ठरले.
आजच्या गुळूंचे आणि कर्नलवाडीकरांच्या यात्रेच्या मानाच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक सहा वरती धावलेली गाडी श्री नाथसाहेब प्रसन्न महाराज केसरी Bawriya fans club Bawriya fans club Lonand Jyotirlinga auto care Anil Farande Gulunche या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाली. दोन्ही या ठिकाणी छोटे पॅकेट आणि बडा धमाका म्हणून या दोन्ही बैलांकडे बघितलं जातं. अशी सुंदर अशी गाडी पाली. डावीला पाला सोनू सेठ जगताप, भैया सेठ कुर्णे लोणंदकरांचा या ठिकाणी भौर्या पाला आणि त्याच्या जोडीला सरपंच नारायण विठ्ठल कांदळे चिखलसे माव यांचा गजा फोर बाय फोर पाला. गजा आणि भौर्या आजच्या ज्योतिर्लिंगाला ज्योतिबा यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या भव्य दिव्य अशा गुळूंचे कर्नलवाडीकरांच्या मैदानातील चार नंबरचे मानकरी ठरले.
आजच्या या गुळूंचे आणि कर्नलवाडीकरांच्या यात्रेच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक तीन वरती धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न प्रतीक निगडे प्रणील निगडे गुळूंचे या गाडीचा तृतीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाली. ऋतिक सेठ दगडे, प्रशांत भैया रिटे, बाजीराव फॅन्स क्लब करंजेपूल यांचा या ठिकाणी सुंदर पाला आणि तिथला शिवम डेअरी फार्म दहीगाव यांचा पाखऱ्या पाला. पाखरे आणि सुंदर आजच्या भव्य दिव्य असा ज्योतिर्लिंग आणि ज्योतिबा यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या गुळूंचे कर्नवाडीकरांच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी ठरले.
आजच्या या गुळूंचे आणि कर्नलवाडीकरांच्या यात्रेच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक चार वरती धावलेली गाडी श्री संत बाळूमामा प्रसन्न हॉटेल न्यू पाटीलवाडा सदाभाऊ बरकडे चिंगू सेठ बरकडे पिसुंडी या गाडीचा द्वितीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाली. साहिल प्रतिष्ठान द्वारली, हेमंत सेठ फुलोरे द्वारली मुंबईकरांचा बिंदोरचा बेताज बादशाह आणि हिंद केसरी पुसेगाव पेडगावचा एक नंबरचा मान पटकावलेला असा हरण्या पाला आणि त्याच्या प्रिया आनंद सेठ तारीकर, स्मित साई वैभव सेठ पाटील, सर्वेश पाटील मानगर पारगाव आणि विजय कबुले शिरवळ यांचा या ठिकाणी वादळ पाहला. वादळ आणि हरण्या आजच्या भव्य आणि दिव्य अशा ज्योतिर्लिंग काटेबारस ज्योतिबा काटेबारस यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या गुळूंचे कर्नलवाडीकरांच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी ठरले.
आणि आजच्या या ज्योतिर्लिंग आणि ज्योतिबा काठेबारस यात्रा उत्सवानिमित्त आयोजित केलेला भव्य आणि दिव्य असं मैदान आणि आजच्या या गुळूंचे कर्नलवाडीकरांच्या यात्रेच्या मैदानातील एक नंबरचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक पाच वरती धावलेली गाडी नाचाय प्रसन्न अरविंद सेठ भोसले, शंकर ग्रुप हडपसर आणि सोनाई गार्डन रमेश अप्पा भाडे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये एक नंबर आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. मालकाने जाताना सांगितलं, बऱ्याच दिवसांना गुलालात राहिलोय आणि त्याच बैलानं त्यांना आज या ठिकाणी आजच्या या भव्य दिव्य अशा मैदानामध्ये प्रथम क्रमांक करून दिला. सुंदर अशी गाडी पाहिली. सोनाई गार्डन उरुळी देवाची रमेश अप्पा भाडळे, नितीन शेठ भाडळे, प्रतीक शेठ बोरकर उरुळी देवाची यांचा या ठिकाणी उजवीला चंदर पाला आणि डावीला राजवीर तुषार भोसले शंकर ग्रुप हडपसर यांचा या ठिकाणी फायर पाला. फायर आणि चंदर आजच्या भव्य आणि दिव्य अशा ज्योतिर्लिंग आणि ज्योतिबा काटेबारस यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या गुळूंचे कर्नलवाडीकरांच्या मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले.
सर्व विजेत्या बैलगाडी मालकांचं, चालकांचं आणि समस्त चाहत्यांचं पुन्हा एकदा समस्त ग्रामस्थ मंडळ गुळूंचे कर्नलवाडी यांच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद.